हाय करा बाय भाऊ. हाय. काय कसं वाटतंय गावाला येऊन? मस्त आहे, मजा मजा फुल ना, फुल एन्जॉय.
मोठ्यान बोल.
चला, पोरं खेळतायत वरती आणि आपण तिकडे चाललोय आता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आहोत पुन्हा एकदा गावी आणि थोडंसं गावच्या तिकडे राऊंड मारतोय वाडीतच. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून आपली व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. चला, गावात काही चेंजेस झाले ते तुम्हाला मी दाखवतो इकडे. नुकत्याच निवडणुका झाल्या इकडे सात तारखेला आणि खूप डेव्हलपमेंट केले आपल्या इकडे कार्यकर्त्यांनी. औदा तिकडे हसतोय. नमस्कार हो औदा, काय म्हणता, काय चेंजेस काय आयला इकडे? रस्ता आला आमच्याकडे, रस्ते आले बघा, हे रस्ते बनवले तिथून तिथपर्यंत इथपर्यंत हा जरा रस्ता बनवून घेतलाय. आणि बाबा तिकडे वाडा दाखवतायत, खूप भरली नाही सगळी. राम राम, काय बरे आहो ना? का हो, अन्न खाऊनच दिवस काढतात सगळी जण. मग काय, मग झाली काय निवडणूक? हा, काय वाटतं तुम्हाला, काय येईल? निवडणूक झाली बघू. सात तारखेला निवडून निवडणुकीला बाबांनी मतदान केले नाही आणि आज ते एक सुजाण नागरिक भारताच्या संविधानाचे. <laughs> तर अशा तऱ्हेने आमच्याकडे निवडणूक झाली आणि ते त्यांनी इकडे काय लावलंय चिन्ह बघूया घराला. अरे बाप रे. हा, तर निवडणूक झाली सात तारखेला आणि आमच्याकडे उभे होते आनंद गीते साहेब आणि त्यांच्या विरुद्ध उभे होते तटकरे आणि सगळी गँग तिकडे आहे वरती. ए पोरांनो, तर सगळे मेचे दिवस चालू आहेत सध्या, त्यामुळं सुट्ट्या आहेत आणि सगळी मुंबईकर पोरं बारकी बारकी आपली छोटी भाचे कंपनी सगळी गावी आहे. तर थोडी मजा करतायत, वरती खेळत होती, त्यांना माहित नाही मी कॅमेरा काढून खाली आलोय. आता येतील ते थोडं. बाकी अगोदरला कसा इकडे आपल्याकडं बांधून दिलेत पायवाटा वगैरे, डेव्हलपमेंट झाले.
कसं वाटतं सांग. काय सांगितलं होतंस ना?
हा ना, काय मतदान काय वाटतो काय इकडं?
अरे ये हमारा सेक्सी बॉय, ये क्या बताएगा तुमको.
गँग बघा, हा ही नवीन नवीन गँग वाचे कंपनी. हाय करा रे पोरांनो. हे
नाही.
कुठे होतात तुम्ही लोक?
वरती बाहेर थोडे
वरती.
झक मारत होते, झक मारत होते.
बॉम्ब फोडत होते.
बाकी काय,
हॅलो.
ही एवढी पोरं सगळे आलेत, नाही तर इतर वेळेला आपल्या गावात वाडीत कोण दिसत नाही. ही हे कोणाकोणाची पोरं आहेत?
कोणाची पोरं काय माहिती,
हे आमचे भाचे कंपनी आले सगळी मुंबईकर आणि हे सगळ्या पोरी. नाही तर एवढी पोरं कधी असतात का वाडीत कोण?
नहीं मैं नहीं मानता.
हा क्या मैं नहीं मानता.
पागल आहे पांढऱ्या.
ए इधर आओ भाई, इधर आओ, इधर आओ. तुम सुबह क्या मेरा कॅमेरा लेके किधर गया था?
अरे इस इसको
सकाळी मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस कॅमेरा तिथे चार्जला लावला होता आणि ह्या पोरांनी माझा कॅमेरा काढला चार्जिंगचा आणि वरती इथं वाडी दाखवत आहेत, वाडा वगैरे दाखवली आणि काय काय उचापत्या करत होते. त्याची सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन, तर ती व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आणि मला माहीत नाही यांनी कॅमेरा कधी काढला माझा, चार्जिंगला लावलेला आणि घेऊन गेले. आणि काय वाडीतली सगळे मी जसं दाखवतो बैल वगैरे दाखवत होते.
बघायला कॅनडा
बाकी अगोदर काय म्हणतोस, कसा आहे आपल्याकडे काय निवडणुकीचा कसा काय कारभार चालला?
हा.
सोड नाही म्हणजे कधी रिझल्ट कधी आहे?
यार
चारला की सातला?
मला सगळी खबर आहे.
अच्छा, म्हणजे पुरा एक महिन्याच्या नंतरच आहे.
अजून निवडणुका त्या हे व्हायच्यात का मुंबई पुन्हा?
आता आहेत ना उद्या आमच्याकडे आहेत ना परवाच्या दिवशी, म्हणून तर सुट्ट्या आहेत. सोमवारची सुट्टी पडली,
हात लावायचा नाही.
तीन दिवस आता सुट्ट्या पडल्या ना, म्हणून तर बोललो चला जाऊया आपण.
सोन्याच आहे.
नाही रे, चांदीच आहे.
आजची सुट्टी, उद्या सुट्टी, परवा सुट्टी. म्हणजे निवडणुकीला जायचंय, दुपारच्या गाडीला वगैरे निघू काय.
हम्म.
बाकी तुम्ही काय करता आता रे पोरांना?
बारा वाजून फटाके.
बारा.
कुठे फटाके कुणा काय निवडणूक आलाय का कोण लग्न आहे काय आहे काय फटाके वाजवा?
उद्या लग्न आहे.
हा
बस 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 म्हणजे
तुमचा एक फोटो काढतो हा, दोन मिनिटं थांबा. एवढी गँग आता मुंबईवाले आले. कोण रे बाई?
मला फोटो.
थांबा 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 थांबा, मी काढतोय फोटो. ए दोन मिनिटं थांबा, मी फोटो काढतोय. जा ना आणीस तिथे. चला मग, ओके ओके, झाला फोटो काढून, झाला फोटो काढला.
चला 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 हुनगरे, चला हुनगरे, चला चला हुनगरे.
चला आता कुठं म्हणून गुड्या बाबांच्या वाड्यात काय आहे जरा दाखवलंच नाही तुम्ही.
चला वरती चला, वरती चला, वरती चला.
बाबाच्या वाड्यात फक्त पाटे आहेत, पाट.
बाई ये इकडे.
हा मेटेवाल्या बाबांचं घर आहे आणि त्यांनी इकडे नारळीची झाडं लावलेत. हा बघा चहापत्ती, हे चहापत्ती दाखवूया, चहापत्तीचं झाड. आणि त्यांची लिंबी आहे तिकडं. चहापत्ती म्हणजे हा काय त्याला चहाची पात, सॉरी चहाची पात.
तिकडे तिकडे पण एकदम मस्त आहे. तिकडे बघ, तिकडे पण तिकडे मस्त आहे एकदम.
आणि भाई जरा दिखाओ हमको, क्या तुम नया इधर मुंबई से आया है तो दिखाओ ना थोड़ा.
हिरवागार गार्डन. अरे त्याला कॅनडावर आला, कॅनडावर.
हाँ ना, कॅनडा वरना आलेला. इधर लिंबा की झाड़ा है. <laughs>
नहीं जाना नहीं पाड़ा है, केले का भी पाड़ा है.
केले का झाड है इधर.
और इधर क्या क्या लगाया है ये देखो, ये बड़ा वाला लिंबा का झाड़ है.
इधर टाकी भी है, टाकी में पानी भी है.
आपको ये पता है?
ये शान है, शान,
ये गोबर की शान
ये शान है. और ये है
ये हमारे गांव की
घाण है.
नारियल.
शान है, ये हमारे गांव की शान है.
और ये चाय
आणि अभि तिकडे खाली घर बांधतोय नवीन. आणि इकडे बघा चहाची चहा. अरे आपल्या कोरा चहा बनवायला बरी आहे यार, केवढी आईनं लावला नाही बघ,
गोरा लावले ती रुचले
मस्त झाले. पण कोरा चहा बनवायला भारी आहे. आणि पोरं इकडे खेळतात. इकडं पण आ कलमाची झाडं वगैरे लावण्यासारखी आहेत. बॅक साईड आहे
तो कसे अडकून
आपल्या मेठवाल्या बाबांच्या घराची. आणि तिकडं खाली अभि घर बांधतोय नवीन.
हा अभी नाही
आता नवीन नवीन घरं गावात खूप होत चाललेत. बाकी तुम्हाला एवढ्या दिवसानंतर तुम्ही आलात गावाला,
त्या घरात पण गेलेत.
कधी तुम्ही आता किती दिवसानंतर, एक वर्षानंतर आलात ना गावी?
कधी गेले घरात. हम्म
कसं वाटतंय गावाला येऊन?
चांगला मजा मस्ती,
हा ना, मजा मस्ती
मजा मस्ती चालू आहे आमची.
होय का?
पण आम्हाला आम्हाला इथे ग्राउंड व्हायचे एवढा मोठा, तिकडे एवढा मोठा ग्राउंड वरच्या क्रिकेट खेळायचो, तोच गेला.
हा कोण देत नाही का ग्राउंड
नाही हे ओरडतात.
का? क्यू?
अरे आम्ही लोकांनी डोंगरावरती बनवून टाकले त्याच्यासाठी प्रॉब्लेम होते ते.
हा होय काय, बनवायचा ना ग्राउंड इथे.
तर
हा
ये हमारी वाड़ी की शान है और ये घान है.
चला
अरे बाबा काय बरोबर बोलले. You are nice joking bro, nice joking.
क्या? ओ नाईस.
इथेच राहिले, ह्याला कोणी उचललेच नाही.
उचला गणपतीला उचला.
चला चला उठा उठा. मला काय झालं एवढा?
चला आता बाकी बऱ्याच व्हिडिओत तुम्ही वाडे बिडे बघता होत आहे ना रे. इथे एक फोटो काढू का तुमचा?
नको नको. रेल्वे रेल्वे हा रेल्वे का ब्रिज वरती चला, ब्रिज वरती फिरून आणतो तुम्हाला.
हे बघा बराच इकडे ही जरा पायवाट बांधून घेतली, निवडणूक होती.
ए आणि शोधा ए चिनी चप्पल नाही घातलाय.
आणि वाडे काय तुम्ही बऱ्याच वेळेला व्हिडिओत बघितले. तर ही औदाची खोप आहे इकडे, खोपीमध्ये बऱ्याच काय फाटी बिटी ठेवलेत.
गायच्या बारेमध्ये नाही दाखवले. गायच्या आपले आपले गाय नाही दाखवले.
हा कुठे आहे आपली गाय?
आतमध्ये आहे ना.
हाय तिकडे कोण आलाय?
सोनू ह्यांच्यासोबत जा, मी येते.
तिकडे जरा बघूया. आहे तिथे खाली आपल्या इकडे पायवाट बांधले ना आता, ती जरा दाखवूया ना. आता नवीन नवीन काय काय चेंजेस झालेत आपल्याकडे. ए तुम्ही कुठे पाहताय रे?
ये वाड़ी की शान है, ये वाड़ी की घान भी है.
<laughs> पोरं मी आल्याच्या नंतर मला बोलत होते की चला नदीवर जाऊया, पण मी जरा झोपलो होतो आणि यांनी कॅमेरा काढला कधी, जाऊन व्हिडिओ पण काढून आणली एक. आणि पोरांना काय सांगायला पाहिजे. बाकी इकडे चेंजेस काय थोडाफार झालाय निवडणुकीच्या तोंडावरती.
इथून झालंय बस, बाकी काय नाही.
हे बघ,
ये देखो
ही पायवाट बांधून घेतली निवडणुकीच्या आधी. बघा आउदाच्या घराच्या समोरून गेले.
खाली
पहिले इकडे सगळा हे होता, साधी पायवाट होती, आता ही सिमेंटची बांधून घेतले
ना खाली चांगली वाली. आणि कोणीतरी डिझाईन पण केलंय बघा,
चांगलीवाली डिझाईन केले. अरे बापरे,
इथे नाव आहे आणि विहिरीने नाव लिहिलंय.
हे बघा अशी
पप्पा बोलले जा फुलावर मम्मीच्या पाहू
अशी पायवाट गेले बांधून. आणि बाबा तिथे काय करता हो?
गाडी गाडी. आणि ही बनवलेली आहे दादूनी विहीर.
ही विहीर कशासाठी?
हा दादू, अबे ही वाली आणि एक नदी बनवली.
वाटते नाही, ही विहीर पेक्षा संडास वाटते.
दे दे
मस्त.
संडास.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन बघायला आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय.